सामाजिक न्याय विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांच्या फ्लेक्सवर महापुरुषांचे फोटो नसल्याचा निषेधार्थ वंचित बहुजन युवा आघाडीने संतप्त आंदोलन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, अहिल्यादेवी होळकर तसेच रमाई आंबेडकर यांचे छायाचित्र फ्लेक्सवर न दर्शवल्यामुळे कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर युवा आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शहरातील जुने व नवे बस स्टॉप परिसरातील संबंधित बॅनर उतरवून फाडले आणि त्यानंतर पोस्टरचे दहन करून निषेध नोंदविला. महापुरुषांचा सन्मान राखणे ही शासनाची जबाबदारी असून त्याच्या विचारांचा उल्लेख न करणे ही गंभीर बाब असल्याचे आंदोलनकर्त्यांनी म्हटले. यापुढे अशा प्रकारची दुर्लक्षपूर्ण कृती सहन केली जाणार नाही, असा इशाराही देण्यात आला. संबंधित फ्लेक्स तात्काळ दुरुस्त करून महापुरुषांचे छायाचित्र समाविष्ट करावे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा वंचित बहुजन युवा आघाडीने दिला आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झाले होते.
घेतलेली आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोचा कुठेही या बॅनरवरती त्यांनी टाकण्याचं सौजन्य दाखवलं नाही. शाहू महाराजांचा फोटो नाही, अहिल्यादेवींचा नाही, रमाईंचा नाही, महापुरुषांचे फोटो हे वगळून जर इथे भाजपवाले अशा पद्धतीने दादागिरी करणार असतील तर सामाजिक न्याय विभागाला धडा शिकवण्यासाठी आज आम्ही हे पोस्टर काढलेले आहेत. त्यांनी महाराष्ट्रातले सगळे पोस्टर जर परत घेतले नाही तर युवा आघाडीचे कार्यकर्ते महाराष्ट्रातले सगळे पोस्टर काढून संबंधितांवरती गुन्हे दाखल करणार आहेत आणि ते दोन दिवसात झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. अन्यथा मग आमच्या स्टाईलनी पुढचं आंदोलन आम्ही करू.